श्रावण महिन्यातील सोमवारचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टीचे ओबीसी नेर तालुका अध्यक्ष गजानन दरोई यांनी पत्र देऊन भारतीय जनता पार्टी महिला ओबीसी अध्यक्षपदी वीणा खोडवे यांची निवड करण्यात आली. अध्यक्षांच्या निवडीनंतर भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते विलास राखडे, पॉवर ऑफ मीडियाचे नेर तालुका अध्यक्ष नवनाथ दरोई आणि राजू धोटे यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले. त्यानंतर गौरी शंकराच्या पिंडीवर दुधाची धार सोडून भारतीय जनता पार्टी नेर तालुका अध्यक्ष गजानन दरोई आणि त्यांची पत्नी रोशनी यांनी बेलपत्रे वाहून अभिषेक केला. अभिषेकानंतर तेथील भजन मंडळीच्या महिलांना ब्लाऊज पीस देण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टी ओबीसीचे प्रीतम गावंडे, दिवाकर ढोके, महेश्वर जामनकर, पायल मालखेडे, ज्योती जगताप, लोक ढवळे, मंगला कुरडकर, शोभा आडे, पुष्पा दरोई, प्रिया उगवेकर, वंदना ढोके, रोशनी डोंगरवार, सविता गावंडे आणि अन्य महिला उपस्थित होत्या. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.